शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
पालक शिक्षक प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समिती जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीनं वाडी वस्ती व तांडा आणि ग्रामीण भागातील बहुजन समाजाचं शिक्षण वाचवण्यासाठी आज 25 सप्टेंबर रोजी विराट आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शहरातील माळनाका येथून सकाळी 11 वाजता या मोर्चाला सुरुवात होऊन तो जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात आला. या मोर्चाद्वारे 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा, 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या शाळेच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांचं एक पद बंद करण्याचा आणि कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त व अन्य नियुक्ती देण्याचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय रद्द करावा, दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करा, शिक्षण सेवा पद रद्द करा, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना मुख्यालय निवासी सक्ती रद्द करा, राज्यातील शिक्षकांना 10-20-30 सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करावी, सर्व पदवीधर शिक्षकांना सरसकट पदवीधर वेतन श्रेणी मिळावी, अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षकांना TET अनिवार्यता शासन निर्णय रद्द करावा, शैक्षणिक अशैक्षणिक कामाच्या शासन निर्णयात शिक्षक संघटनासह चर्चा करून दुरुस्ती करावी आदी मागण्यांचा समावेश आहे. शासनाने या मागण्यांची दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
सर्व महाराष्ट्र राज्यातील शिक्षक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. स्वतःची हक्काची किरकोळ रजा घेऊन शिक्षकांच्या हक्कासाठी, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी, वाडी वस्त्यावरील शाळा वाचवण्यासाठी आणि या सरकारी शाळा वाचवण्यासाठी सर्व शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. जे चुकीचे 2 GR काढले शासनाने, ते दोन्ही GR रद्द करावेत, जुनी पेन्शन द्यावी, शिक्षकांना न्याय मिळावा, शिकवण्यासाठी संधी मिळावी, अशैक्षणिक कामं बंद व्हावीत, या सर्व मागण्यांसाठी आज सर्व संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून शिक्षक बांधव या ठिकाणी हा मोर्चा रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन आलेले आहेत आणि हा धडक मोर्चा संपूर्ण शासनाला येथे लक्ष वेधित करण्यासाठी आम्ही एकत्रित जमलेलो आहोत. शासनाला विनंती आहे की काढलेले चुकीचे दोन्ही GR रद्द करून आम्हाला अशैक्षणिक कामापासून दूर ठेवून शैक्षणिक कामं करण्यासाठी शासनानं परावृत्त करावं. धन्यवाद.